नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असं छोट्या मच्छीचं सुकं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे स्वच्छ अशी मच्छी धुवून घेतलेली आहे. मस्त असं पोटामध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि सर्व घाण काढून घ्यायची आणि छान अशी दगडावरही घासून घ्यायची आहे. आणि हिला थोडं आपल्याला ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ लावून छान अशी धुवून घ्यायची आहे. आता आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. एका खलबत्त्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. यामध्ये थोडंसं मी हळद टाकून घेणार आहे आणि तुमच्या चवीनुसार यामध्ये तुम्ही लाल तिखट टाकू शकता. मी इथे दोन चमचे तिखट वापरलेला आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. मस्त हे आपल्याला असं कुटून घ्यायचंय, बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी एका वाटीमध्ये आता ते काढून घेतलेले आहे. आता मी इथे एक लोखंडाचा तवा घेतलेला आहे. तवा छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक ते दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही हे कढईमध्ये देखील बनवू शकता, पण लोखंडी तव्यावर जर तुम्ही ही बनवली तर त्याची चव काही वेगळीच लागते, त्यामुळे मी लोखंडी तवा वापरलेला आहे. आता हे तयार केलेलं वाटण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. छान आपल्याला हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान असं आपण हे परतून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटं छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये मी थोडंसं एक वाटी पाणी टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता छोटी एक वाटी मी पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं आहे, कारण ही मच्छी आपल्याला सुकी बनवायची आहे, त्यामुळे मी यामध्ये अजिबात पाणी टाकणार नाही आहे जास्त. हे पाणी टाकण्याचं कारण म्हणजे आपलं लाल तिखट देखील जळणार नाही आणि छान असं मच्छीला हे लागलं जाईल मसाला. तुम्ही पाहू शकता सर्व मच्छी मी यामध्ये टाकून घेते. या मच्छीला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ही जास्त आपल्याला मिक्स नाही करायची आहे. एकदम अलगद आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे. ही अशी मिक्स करताना शिजते, त्यामुळे अलगद आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता सर्व मसाल्यामध्ये मी ही छान अशी मिक्स करून घेणार आहे.
या मच्छीची तुम्ही रसाभाजी देखील बनवू शकता. जर तुम्हाला या फिशचा रसा बनवायचा असेल तर रसा उकळल्यानंतर तुम्हाला ही फिश वरतून टाकायची आहे, पहिले नाही टाकायची आहे. फिश जर तुम्ही अगोदर टाकली तर ती पूर्ण जास्त शिजून जाईल, त्यामुळे आपल्याला ही नंतर टाकायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी सुकी फिश तयार झालेली आहे. ही सुकी मच्छी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाक-, भाकरीसोबत नक्की ट्राय करून बघा. अशाच पद्धतीने जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील, तुम्हाला वाटत असेल की बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ येत नाही आहेत, पण काहीतरी कारणांमुळे व्हिडिओ नाही येत होते, पण आता मी प्रयत्न करणार आहे की आपले व्हिडिओ येतील. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर आता नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.